Hello friends, this is DH Rathod and you are most welcome to my YouTube channel Online Education Free for You. Friends, today we are going to learn kinds of sentences. There are four kinds of sentences. First one, imperative sentence. Second one, interrogative sentence. Third one, exclamatory sentence, and another one is that declarative sentence. It means assertive sentence. मित्रांनो, आपण आज वाक्यांचे प्रकार शिकणार आहोत. वाक्यांचे चार प्रकार पडतात आणि ह्या प्रकारावरूनच आपल्याला वाक्य बनवावे लागतात आणि इंग्रजी बोलता देखील येते ह्या प्रकारावरून. तर त्यासाठी वाक्यांचे प्रकार शिकणे फार अत्यावश्यक असते आणि इथून आपण इंग्रजी शिकण्याची सुरुवात करणार आहोत. तर त्यामध्ये आपण वाक्यांच्या प्रकारांमध्ये चार प्रकार बघणार आहोत. त्यापैकी पहिला प्रकार आहे इम्पॅरेटिव्ह सेंटेन्स. मित्रांनो, इम्पॅरेटिव्ह सेंटेन्स जे आहे तो प्रकार आज्ञार्थी प्रकार म्हणून Marathi भाषेमध्ये ओळखला जातो. बघा मित्रांनो, आज्ञार्थी वाक्य इम्पॅरेटिव्ह सेंटेन्स हे वाक्य बनवत असताना सर्वात प्रथम लक्षात घ्यायचं आहे की ह्या वाक्यांचा कर्ता यू असतो, तो बोलला जात नाही, उच्चारला जात नाही किंवा तो लिहिला जात नाही. त्यामुळे ह्या वाक्यांची सुरुवात आपण V1 पासून सुरू करत असतो. V1. मित्रांनो, या ठिकाणी काही क्रियापद लिहिलेली आहेत. व्हर्ब म्हणजे क्रियापद आणि V1 म्हणजे ह्या व्हर्बचाच V असतो आणि त्याचं पहिलं रूप म्हणजे V1. क्रियापदाची काही पहिली रूपे आपण या ठिकाणी लिहिलेली आहेत. त्यापैकी आपण एखादं V1 या ठिकाणी वाक्य बनवण्यासाठी घेणार आहोत. व्हर्बचे प्रकार देखील पडतात, परंतु आपल्याला ह्या वाक्यांमध्ये V1 ची आवश्यकता असते, म्हणून या ठिकाणी काही V1 मी लिहून ठेवलेली आहेत. तर अशाच प्रकारचे काही V1 मी मागील व्हिडिओमध्ये दिलेले होते, तर तो व्हिडिओ आपण नक्की बघू शकता आणि त्यामधून त्या व्हिडिओची लिस्ट आपण लिहून घेऊ शकता किंवा पाठांतर करू शकता. तर आपण सुरुवात करणार आहोत ह्या वाक्यात बनवण्याची. तर ह्यामध्ये पहिलं जे वाक्य असेल तर ते आपण कोणत्याही V1 वापरून तयार करू शकतो. म्हणजे समजा ह्या ठिकाणी लर्न दिलेले आहे, लर्न म्हणजे शिकणे, तर तो V1 वापरून आपण वाक्य तयार करू शकतो. उदाहरणार्थ लर्न अ लँग्वेज. बघा, या ठिकाणी एकदम सोपं वाक्य तयार होतं मित्रांनो. लर्न अ लँग्वेज, लर्न म्हणजे शिकणे आणि लँग्वेज म्हणजे भाषा. तर हे वाक्य तयार होत आहे भाषा शिका.
किंवा भाषा शिक. म्हणजे ऐकणारी व्यक्ती एक असेल तर आपण भाषा शिक म्हणू शकतो आणि ऐकणारी व्यक्ती एकापेक्षा जास्त असेल तर आपण भाषा शिका असं म्हणू शकतो. मग मी याला एक ऑर करतो, ऑर शिक म्हणजेच भाषा शिक किंवा भाषा शिका. हे पहिलं उदाहरण. त्यानंतर आपल्याला एखादं मोठं उदाहरण बनवायचं असेल तर आपण तशी मोठी उदाहरणे देखील या V1 नुसार तयार करू शकतो. जसं आपण आता रन घेऊया. चला, रन म्हणजे धावणे. Run on the ground, run on the ground म्हणजे मैदानावर धाव. एक व्यक्ती असेल तर आपण धाव म्हणू शकतो आणि एकापेक्षा जास्त व्यक्ती असतील तर धावा म्हणू शकतो. मैदानावर धाव किंवा मैदानावर धावा. हेच वाक्य आपल्याला अजून काहीतरी मोठं हवं असेल तर ह्या वाक्याला अजून मोठं करता येईल. नाव, नाव म्हणजे आता. बघा आता हे वाक्य पुन्हा वाढलंय ह्यामध्ये. रन म्हणजे धावणे, ऑन the ground, on म्हणजे वर, the ground म्हणजे मैदान, म्हणजे मैदानावर. नाव म्हणजे आता, म्हणजे आता मैदानावर धाव. हे आपण लिहून घेऊया मराठीमध्ये, आता मैदानावर धाव किंवा धावा. तिसरं वाक्य घेऊया आपण. हेच वाक्य जर मित्रांनो आपल्याला नकारार्थी करायचं असेल, म्हणजे ह्या वाक्यातून आपल्याला नकार द्यायचा असेल तर ह्या वाक्यांच्या सुरुवातीला फक्त डोंट वापरायचे. म्हणजे बघा, don't learn a language म्हणजे भाषा शिकू नको किंवा नका. पुढचं वाक्य बघा, run on the ground now याचा अर्थ आत्ता मैदानावर धाव किंवा धावा. तर त्याला डोंट जर वापरलं आपण सुरुवातीला, त्या वाक्याच्या सुरुवातीला डोंट वापरलं तर वाक्य कसं तयार होतं बघा, don't run on the ground. मित्रांनो हे वाक्य नकारार्थी करायचं असेल तर होकारार्थी वाक्याच्या सुरुवातीलाच डोंट वापरायचं, ते वाक्य आपोआप नकारार्थी बनते. बघा याचा अर्थ होता आता मैदानावर धाव किंवा धावा, तर ह्या वाक्याचा अर्थ बनेल आता मैदानावर धावू नको किंवा नका. या वाक्यांवरून एक गोष्ट अजून लक्षात आलेली असेल मित्रांनो, वाक्याच्या सुरुवातीला V1 असतं. V1 V1 हे वाक्य नकारार्थी असल्यामुळे V1च्या पूर्वी डोंट वापरलं जातं वाक्यामध्ये नकार देण्यासाठी. ठीक आहे. या वाक्यांवरून अजून एक गोष्ट अशी लक्षात येते की जो नंतरचा शब्द असतो, नंतर म्हणजे क्रियापदाच्या नंतर जे बी आपण RPS म्हणतो ज्याला, किंवा ऑब्जेक्ट म्हणता काही लोक, ऑब्जेक्ट RPS म्हणतात, तर ते V1च्या नंतर येत असतं, परंतु मराठीमध्ये ते आधी वापरलं जातं आणि क्रियापद मराठीमध्ये. बघा या ठिकाणी मी काही विनंतीदर्शक वाक्य लिहित आहे, ज्या वाक्यांमध्ये सुरुवातीला प्लीज हा शब्द वापरला जातो. प्लीज शब्दाने आपल्याला विनंती दर्शवता येते, म्हणून आपण सुरुवातीला प्लीज वापरलेला आहे. तर प्लीज वापरल्यानंतर आपल्याला V1 घेता येते कोणतंही, म्हणजे प्ले, आपण प्ले घेऊया. प्लीज प्ले विथ, विथ म्हणजे च्या सोबत, च्या बरोबर, मी, मी म्हणजे स्वतःसाठी वापरलेला शब्द असतो, माझ्यासाठी, सॉरी माझ्यासोबत, माझ्यासोबत. प्ले म्हणजे खेळणे, खेळ, आणि प्लीज म्हणजे कृपया. याचा अर्थ असा निघतो, कृपया माझ्यासोबत खेळ. मित्रांनो, विनंती दर्शक वाक्यांमध्ये कृपया हा शब्द लावला जातो, ज्याने आपल्याला दुसऱ्याला विनंती करता येते. हाच शब्द आपण शेवटी देखील लिहू शकतो, प्ले विथ मी, इथे कॉमा देतात आणि या ठिकाणी प्लीज लिहितात. म्हणजे अशा प्रकारे देखील आपल्याला प्लीज शब्द वापरून दुसऱ्याला विनंती करता येते, प्ले विथ मी प्लीज. मित्रांनो, इम्पेरेटिव्ह सेंटेन्सचीच काही वाक्य आपल्याला थोड्या वेगळ्या पद्धतीने देखील वापरता येतील. म्हणजेच कम म्हणजे येणे. बघा आता एक वाक्य मी घेतोय उदाहरण, do come in that program. बघा असं वाक्य लिहिलेलं आहे, यामध्ये कम हा V1 आहे आणि डू म्हणजे करणे हा देखील V1 म्हणून वापरला जातो. कम म्हणजे V1 म्हणजे येणे, या ठिकाणी लिहिलं नाही पण कम म्हणजे येणे हे माहिती आहे आपल्याला. तर हे दोन V1 दिसत आहे, तर याचा अर्थ कसा निघणार, तर त्यासाठी एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो की डू जो शब्द आहे तो V1 म्हणून या ठिकाणी आलेला नाही, तर डू जो शब्द आहे तो ह्या वाक्यावरती अधिक जोर देण्यासाठी आलेला आहे. बघा, come in that program, in that program म्हणजे त्या कार्यक्रमात आणि कम म्हणजे ये किंवा या, असं या वाक्याचा अर्थ निघतोय, या सॉरी त्या कार्यक्रमात या. आणि डू मुळे काय होतंय, जोर दिला जातो. बघा या वाक्याचा अर्थ आपण असा लिहूया, त्या कार्यक्रमात ये किंवा या. पण मित्रांनो, डू लावल्यामुळे ह्या वाक्यावरती अधिक जोर दिला जातो, म्हणजे ह्या कार्यक्रमात येच किंवा या कार्यक्रमात याच, अशा प्रकारे आपल्याला डूचा अर्थ घेता येईल. म्हणजे डू हा शब्द एखाद्या विधानावर अधिक जोर देण्यासाठी देखील वापरला जातो. मित्रांनो, या घटकाचा पुढील भाग बघूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आम्ही या चॅनलवरती इंग्रजीची सुरुवातीपासून सुरुवात केलेली आहे, तर एकही व्हिडिओ मिस करू नका. माझे पुढील व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणे बिलकुल फ्रीमध्ये आहे. त्यासाठी व्हिडिओच्या खाली लाल अक्षरामध्ये आपल्याला सबस्क्राईब बटन दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्या शेजारी एक बेलचं आयकॉन दिसेल, त्यावरती देखील क्लिक करा. हे आपल्याला बिलकुल फ्रीमध्ये असेल. आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याशिवाय आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला मेन्शन करा, त्याचं उत्तर देखील आपल्याला मिळेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.